धाराशिव जिल्हा काही दिवसांपूर्वीच निसर्गाने कहर केला. मुसळधार पावसाने सर्वत्र हाहाकार माजवला. अनेक शेतकऱ्यांचं पशुधन वाहून गेलं. उदरनिर्वाहाचं प्रमुख साधन असलेल्या गायी सुद्धा या पुरामुळे मृत्युमुखी पडल्या. या संवेदनशील काळात धाराशिवच्या जनतेने एकच आर्त विनंती केली की आमचं पशुधन परत मिळालं पाहिजे, आमचं आयुष्य परत उभं राहिलं पाहिजे. आणि ही आर्त हाक कुटुंब प्रमुख अर्थात धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ऐकली. सरनाईक साहेबांच्या कार्यतत्परतेतून व संकल्पनेतून धाराशिव जिल्ह्यातील एकशे एक शेतकऱ्यांना एकशे एक गायींचं वाटप करण्याची मोहीम हाती घेण्यात आली. राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या गोधन सेवा उपक्रमातून फक्त गायींचं नव्हे तर बळीराजाच्या आशेचं आणि आत्मविश्वासाचं रोपटं मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अभिनव उपक्रमातून लावण्यात आलंय.